पाटलाची बॅट देतो, त्या दिवशी काय फटकेबाजी करायची ते करा. आपले दोन नेते बोलणार आहेत, माने साहेब बोलणार आहेत. अवघ्या 2 मिनिटांमध्ये तुमचं आव्हान आपण आटपावं. धन्यवाद.
मी विनम्र भावनेनं अभिवादन करतो त्या छत्रपती शिवाजी राजांना, पुण्यश्लोक मातोश्री अहिल्या माईंना, राष्ट्रपिता महात्मा फुल्यांना, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, राजर्षी शाहूंना मी विनम्र भावानं अभिवादन करतो. या व्यासपीठाला शोभायमान करणाऱ्या ओबीसींचा नरसिंह असणाऱ्या प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांना, टीपी मुंडे साहेबांना, बीआरएसपीच्या प्रमुख आदरणीय माने साहेबांना, तांडेल साहेबांना मी सलाम करतो, चंद्रसेन पाटलांना, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांना. कारण वेळ राहिला 24 मिनिटं, मला दिल्या 2 मिनिटं. कोण
वही देश पे राज करेगा.
अरे ज्या ओबीसींच्या जीवावरती जीवा माने, शिवा काशीद, मुरारबाजी आणि बाजी प्रभू तानाजी, ज्या ओबीसींच्या जीवावरती छत्रपती शिवाजी राजांना हे राज्य व्हावी स्त्रींची इच्छा रयतेचं राज्य निर्माण केलं, ते महापुरुष तुमच्या जातीत तुमच्या घरात निर्माण झाले होते. त्या जातीतून आणि त्याच ओबीसी मधून एक नरसिंह आपल्या बलाढ्य ताकदीनं महाराष्ट्राच्या विधिमंडळाकडे निघालाय. परंतु वेळ आहे 22 मिनिट 22 मिनिट आणि राष्ट्रीय लेवलचे 3 नरसिंह बोलणार आहेत. मी 17 तारखेला पुन्हा माघारी येतो, तुमची इच्छा तृप्त करतो, तोपर्यंत थांबतो. आणि या ठिकाणी या तिन्ही नरसिंहांना प्राध्यापक नॅशनल लेवलचे सर्वोच्च न्यायालयामध्ये चंद्रचूड साहेबांच्या बरोबरीनं वकालत करणारे सुरेशजी माने, ज्येष्ठ विधिज्ञ आणि ओबीसींना घराघरातून बाहेर काढणारा अजस्त्र ताकदीनं महाराष्ट्रामध्ये तळपणारे प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, जेडी तांडेल जे अर्थतज्ञ आहेत आणि आमचे अत्यंत सुकुमार देखणे चिकणे टीपी मुंडे साहेब त्र्यंबकी, अशा माणसांना आपल्याला ऐकायचं. 20 मिनिट राहिले मित्रांनो, क्षमा करा. 17 तारखेला येतो. जय हिंद, जय भीम, जय ओबीसी. नमस्कार.
धन्यवाद मुंडे साहेब. आदरणीय माने साहेबांना विनंती करतो की आपण
पण कसं करायचंय?
थोडक्यात.
धनगराच्या, साळाच्या, कोळाच्या, लोहाराच्या, सुताराच्या, ऐकलंय ना, तो मीच आहे.
खास करके सर, एक मिनट हेलो सरांचा मैं खास कर.